श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी श्रावण महिन्यात श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे चार उपाय करा. हे चार उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होतील. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाचे महात्म्य वेगवेगळे आणि विशेष महत्त्व आहे. श्रावणातील व्रत, सण, धार्मिक, सांस्कृतिकदृष्ट्या परंपरा याची जोपासना करणारे आहेत. याशिवाय नैसर्गिक शास्त्रीय दृष्टिकोनातून याचे महत्त्व विशेष आहे. श्रावण गुरुवारी बृहस्पती पूजन केले जाते. श्रावणातील गुरुवारी केलेली स्वामींची सेवा, पूजन, नामस्मरण, उपासना विशेष मानली जाते. श्रावणाच्या चार गुरुवारी ही सेवा करा. गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन करा. अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामींचा सेवेचा संकल्प करा. आपल्याला चारही गुरुवार एकसारखी स्वामींची सेवा करायची आहे. अनेकदा धाकधकीच्या काळात सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करा. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्राचे पठण श्रावण महिन्यात करावे. एक म्हणजे घरच्या घरी स्वामींना विशेष पूजन करा. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलाचा समावेश पूजेमध्ये असू द्या. दुसरे म्हणजे पिवळ्या रंगाचे पेढे, मिठाई स्वामींना अर्पण करावी, प्रसाद म्हणून वाटावी. तसेच तिसरे म्हणजे स्वामींना सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे तारक मंत्र. स्वामींना अन्य मंत्राचे जप, स्वामींचे श्लोक, स्तोत्राचे पठण करावे. शक्य असेल तर एक माळ जप करा. एकशे आठ वेळा तारक मंत्राचा जप करावा. चौथं म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्या. याशिवाय शक्य असेल तर सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस स्वामींची आरती करा. सकाळी शक्य झाले नाही तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेस स्वामींची आरती करावी. या गोष्टी करणार असा संकल्प घ्या. संकल्पपूर्ती झाली की स्वामींचे मनापासून आभार मानावेत आणि तुमच्या इच्छा स्वामींना बोलून दाखवाव्यात. श्रावण गुरुवारी शक्य असेल तर स्वामी अमृत याचे पठण करावे. यातील नियम आणि पारायण पद्धती याची न चुकता अवलंब करा. ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करा. अगदीच काही नाही तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जपमाळ करा. सामोरे जावे लागते. गुरुग्रहाच्या दोष शांतीसाठी श्रावण मासातील गुरुवारी खास उपाय केला जाऊ शकतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला विश्वास आणि श्रद्धा आवश्यक आहे. हे देवताचे गुरु आहेत. गुरुग्रह वैवाहिक जीवन आणि भाग्यकारक ग्रह आहे. गुरुग्रहाची पूजा शिवलिंग स्वरूपात केली जाते. गुरुग्रहाला प्रसन्न करण्याचे काही खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर एक, गुरु बृहस्पती किंवा भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो पिवळ्या कपड्यावर विसर्जित करून त्याची पूजा करा. पूजेमध्ये चंदन, पिवळे तांदूळ, पिवळे फूल आणि प्रसादासाठी पिवळे व्यंजन आणि फळ अर्पण करा.
गुरु गुरुवारी गुरुग्रहाशी व्रत ठेवावे. या दिवशी पिवळे वस्त्र धारण करावे. मीठ न टाकलेले अन्न खावे. जेवणात पिवळ्या रंगाचे पदार्थ उदाहरणार्थ बेसनाचे लाडू, केळी असावी. या गुरुवारी महादेवाला बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. या उपायाने गुरुग्रहाचे दोष दूर होतात. गुरुमंत्राचा जप करा. ऊ ब्रू बृहस्पतये नमः या मंत्राची संख्या कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. गुरुशी संबंधित पिवळ्या वस्तूचे दान करावे. पिवळ्या वस्तू उदाहरणार्थ सोने, हळद, हरभरा डाळ, आंबा, फळ इत्यादी. गुरुवारी सूर्योदयापूर्वी उठावे. स्नान केल्यानंतर भगवान विष्णूसमोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. गुरुवारी सकाळी केळीच्या झाडाखाली दिवा लावावा. पूजा करून मिठाई अर्पण करा. मनापासून सेवा करावी. सेवेत खंड पडू देऊ नका. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा.
सांगित मी सांगितलेले उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि तुम्हाला अडचणीतून बाहेर काढतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.